सोलापूरच्या सिद्धेश्वर तलावातील पाणी गटारीतील पाण्यापेक्षाही घाण झाले आहे. त्यामुळे या ठिकाणी रविवारपासून खूप मोठ्या प्रमाणावर मासे मरू लागले आहेत. पाण्यातील ऑक्सिजनची पातळी कमी झाली की दरवर्षी माशांची जगण्याची धडपड सुरू होते. सोलापूर महापालिका, सिद्धेश्वर देवस्थान तसेच प्रदूषण नियंत्रण मंडळ या बाबीकडे दुर्लक्ष करत आहे. सोलापूर महापालिकेने स्मार्ट सिटी डेव्हलपमेंट कंपनीच्या माध्यमातून हा तलाव परिसर सुशोभित करण्यासाठी सुमारे अठरा कोटी रुपये खर्च केले. मात्र तलावातील प्रदूषण नियंत्रणासाठी योग्य त्या उपाययोजना केल्या नाहीत. वॉटर फाउंटन बसवणे, सिद्धेश्वर तलावात मिसळणारे घाण आणि अस्वच्छ पाणी बंद करणे या बाबींकडे अजूनही लक्ष दिले नाही. अनेक भाविक निर्माल्य, हार, फुले या तलावात टाकतात. त्यामुळे या पाण्याची पातळी अत्यंत खराब झाली आहे. चार ते पाच किलोचे मोठे मोठे मासे मरून पडल्याचे दृश्य दिसत आहे. आता याची दुर्गंधी पसरू लागल्यामुळे या परिसरात मॉर्निंग वॉकला येणाऱ्या नागरिकांना याचा मोठा त्रास सहन करावा लागणार आहे.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट थ्री फिफ्टी व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर.